पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो.
रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो.
रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो.
रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक आदर्श लाईव्ह न्यूजनुसार एक्झिट पोल भाजपा सतरा, शिंदे सेना एकनाथ शिंदे गट पंचवीस, राष्ट्रवादी अजित पवार गट अकरा, ठाकरे सेना दोन, काँग्रेस दोन आणि इतर दोन. हे सगळे आपण आता अंदाज बघितले आहेत. तुम्हाला या सगळ्या चर्चांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकारण सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला नक्की फॉलो.